नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं माझ्या अन्नपूर्णास किचनमध्ये. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ताकापासून घरच्या घरी पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पनीर एकदम चांगलं, एवढं चांगलं आणि मऊ होते की तुम्ही विश्वाससुद्धा ठेवणार नाहीत की ताकापासून पनीर आहे. चला तर मग आपण या याच्यासाठी लागणारे साहित्य बघूत. तर याच्यासाठी लागणारे साहित्य आहे कढई, स्वच्छ कपडा, चाळणी, ताक एवढे लागणार आहेत. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये ताक ओतून घ्यायचं. ते ताक गॅसवर ठेवून एकदम फुल फ्लेममध्ये ते गरम करायला ठेवून द्यायचं, कारण ताक चांगलं खळखळ खळखळ उकळल्यानंतरच आपलं पनीर तयार होणार आहे. म्हणून एकदम फुल फ्लेममध्ये हे गरम करायला ठेवून द्यायचं. हे ब पाहू शकतात आपलं ताक छान प्रकारे उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं, कारण पाणी घातल्यानं ताक ताक आहे ना, ताक पनीर व्हायला मदत करते पाणी, म्हणून आपण पाणी घालून छान असं ढवळून घ्यायचं. ढवळून घेतल्यानंतर ना डबल आणखी मोठ्या फ्लेमवर छान असं उकळून घ्यायचं, खळखळखळ असं उकळून घ्यायचं. आपलं ताक हे छान प्रकारे उकळलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात की आपल्या ताकामध्ये पाणी वेगळं आणि दूध वेगळं झालेलं आहे. आता हे असं झाल्यानंतर ना आपण लगेचच आपण एक एक दोन मिनिट असंच उकळू द्यायचं. असं उकळू दिल्यानंतर ना बघ पाहायचं की वेगवेगळं झालं आहे का मध्ये सगळं झाल्यानंतर ना लगेच गॅस बंद करून घ्यायचा. आता गॅस बंद करून घेतल्यानंतर ना आपण त्या चाळणीमध्ये स्वच्छ असा कपडा ठेवायचा. ते कपडा ठेवल्यानंतर ना त्या कपड्यावर हे गाळून घ्यायचं, छान प्रकारे असं गाळून घ्यायचं. पाहू शकतात मी गाळून घेतलेलं आहे. आता या हे सगळं असं ह्याच्यातलं पाणी आहे ते काढून टाकायचं, छान प्रकारे असं गाळून घ्यायचं. सगळं पाणी मी काढू काढून घेतलेले आहे. याला आता स्वच्छ पाण्याने दोनदा तीनदा धुवून घ्यायचं. त्यानं काय होते की ही ताक आहे ना, या ताका ताकामुळं पनीर केलेला आपण हे ह्याच्यातला आंबटपणा निघून जातो, म्हणून हे दोन तीन पाण्यानं स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं. मी धुवून घेतले. आता याला एकदम जड जड आता याला एक कपड्यामध्ये बांधून गच्च बांधून त्याच्यावर जड काहीतरी जड वस्तू ठेवायची. तीस ते चाळीस मिनिट याला असंच ठेवायचं. तीस ते चाळीस मिनिटानंतर ना याला फ्रीझरमध्ये एक तासासाठी ठेवायचं. तुम्ही बघू शकतात मी फ्रीझरमधून काढला आहे. हे एकदम स मऊ आणि लुसलुशीत पनीर तयार झालेले तुम्ही पाहू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे पनीर तयार केलेलं आहे. ह्याचा फायनल लुक बघू शकतात तुम्ही. आवडला असेल तर श लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.